कर्मयोगी श्री संत गाडगेबाबा महाराज यांची जयंती अभिनंदन पेंढारी मित्रमंडळातर्फे उत्साहात साजरी करण्यात येऊन श्री गाडगे महाराजांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी समाजसेवक मनीष पावडे यांचाही सत्कार करण्यात आला. मनीष पावडे यांना श्री गाडगेबाबा जयंती दिनी शेगाव येथे पहाट फाउंडेशनच्या वतीनं कर्मयोगी गाडगेबाबा राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. त्याचे औचित्य साधून या दुहेरी कार्यक्रमाचे आयोजन केलं गेलं आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते पुरुषोत्तमजी मुंदडा तर प्रमुख अतिथी माजी नगरसेविका पुष्पलता पावडे, अभिनंदन पेंढारी, दीपक हुंडीकर, महेंद्र देशमुख, विनोद गुडदे, गणेश भोरे, विजय बर्वे, शिवाजी मोंढे उपस्थित होते. सुरुवातीला कर्मयोगी संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन केले. अभिनंदन पेंढारी यांनी आपल्या प्रास्ताविकपर भाषणातून श्री गाडगेबाबांच्या कार्याची महती विशद करीत पावडे परिवार निराधार, गोरगरीब, दिव्यांग, रंजल्या गांजल्या लोकांची सेवा करीत आणि गाडगेबाबांचे विचार जपत आहेत. मनीष पावडे यांना अनेक पुरस्कार प्राप्त झाले असून आज जो राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार जयंती पर्वावर मिळाला ही मोठी बाब आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे असे सांगितले. यानंतर मनीष वैशाली पावडे यांचा अभिनंदन पेंढारी आणि उपस्थितांनी शाल, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह, मानपत्र देऊन सत्कार केला. दीपक हुंडीकर यांनी आपल्या मनोगतातून गाडगेबाबांच्या कीर्तनाच्या माध्यमातून समाजाचे प्रबोधन करीत स्वच्छता, शिक्षण, चारित्र्य, समाजसेवा यांची शिकवण दिली व अज्ञान, अंधश्रद्धा याबाबत जागृत करीत दीनदुबळ्यांची सेवा करणे हाच खरा मानवता धर्म आहे हा संदेश दिला असे सांगितले. पुरुषोत्तम भाऊ यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्याची रूपरेषा विशद करीत आज समाजासाठी या सूत्रांची गरज आहे. अंधश्रद्धा निर्मूलन, स्वच्छतेचे महत्त्व, शिक्षणाचे महात्म्य, सेवाधर्म या सगळ्यांचे आपण सदैव आचरण करावे आणि चांगले कर्म करत राहावे असे प्रतिपादन केले. यावेळी महेंद्र देशमुख, गणेश भोरे, विनोद गुडधे, विजय बर्वे यांनीही मनीष यांच्या कार्याचे कौतुक केले. सौ वैशाली मनीष पावडे यांनी आपल्या भाषणातून अभिनंदन पेंढारी मित्र परिवाराने आमचा सत्कार केला याबद्दल आभार व्यक्त करीत कैलासवासी रमेशभाऊ पावडे यांच्या प्रेरणेने सुरू केलेले हे समाजकार्य श्री गाडगेबाबांच्या विचारांवर सुरू असून आपल्या सगळ्यांचे सहकार्य मिळत असून समाज त्याची दखल घेत पुरस्कार प्रदान करीत आहे. या पुरस्कारातून नवीन ऊर्जा मिळत राहते. आजच्या सत्काराने आम्हाला अधिक बळ मिळालेलं आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिनंदन पेंढारी तर आभार मनीष पावडे यांनी मानले. उपरोक्त बातमी आपल्या लोकप्रिय दैनिकात द्यावी. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिनंदन पेंढारी तर आभार मनीष पावडे यांनी मानले.
प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kala ranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.